नमस्कार मित्रांनो, हे कुटुंब बघा. या कुटुंबाचा प्रमुख दोन वर्ष जेलमध्ये राहिला होता. कुटुंब प्रमुखाचा मुलगा नऊ वर्ष याने कारावासात काढले. याची मोठी मुलगी तीन वर्ष कारागृहात गेली, लहान मुलगी दोन वर्ष कारागृहात गेली. सुनेला एक वर्षाची शिक्षा झाली, नातीला दोन वर्षाची जेल झाली. नात जवाई दोन वर्ष तुरुंगात गेला आणि मोठा जवाई जो आहे तो तुरुंगातच शिक्षा भोगताना मृत्युमुखी पडला. हे कोण आहेत सगळे? सगळेच्या सगळे जेलमध्ये जाणारे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाले म्हणून या लोकांना शिक्षा मिळाली होती ब्रिटिश सरकारकडून. जेव्हा आपले काही लोकांचे पूर्वज यात लढाई लढत होते, ब्रिटिशांना आपल्या देशातून हाकलून लावून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, आणि आपल्यातले काही जे पूर्वज होते ते ब्रिटिशांची मदत करत होते, त्यांची माफी मागत होते, या स्वातंत्र्य सेनानींच्या विरोधामध्ये ब्रिटिशांना मदत करत होते, त्यांचे गुप्तहेर म्हणून काम करत होते. असं असताना हे कुटुंब कोणतं होतं? स्वातंत्र्य लढ्यासाठी अख्खं कुटुंब जेलमध्ये राहिलं आहे वेगवेगळ्या वेळेला, या ना त्या कारणाने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला म्हणून. तर हे कुटुंब होतं मोतीलाल गंगाधर नेहरू यांचं. जवाहरलाल नेहरू यांच्या कुटुंबाबद्दलची ही माहिती आहे. तर हे लोकांना माहीत नसतं. सोपं असतं नेहरू गांधी यांच्या कुटुंबावर बोट ठेवणं, सोपं असतं त्यांच्यावर खानदानी जे नेपोटिझम आहे याच्याबद्दल बोलणं, परंतु त्यांच्या कुटुंबाने स्वातंत्र्य लढ्यात, देशाच्या विकासात, देशाच्या प्रगतीत जे बलिदान केलं आहे हे तर फक्त स्वातंत्र्य लढ्यासाठी केलेलं बलिदान आहे. हे राजांच्या दरबारामध्ये अर्थमंत्री असलेल्या व्यक्तीचं कुटुंब त्यावेळेला काश्मीरच्या दरबारी यांचे पूर्वज जे होते हे अर्थमंत्री होते. असे श्रीमंत राजवैभवात वाढलेले या कुटुंबाने यांची अख्खी संपत्ती देशाला दान करून टाकली. पण जवाहरलाल नेहरूंनी त्यांचं सगळं राजवाड्यासमान घर इलाहाबादचं आणि संपत्ती देशाला दान करून टाकली. असं हे कुटुंब आहे. जेलमध्येच नाही गेले तर यांचे हा यांच्या हत्या देखील करण्यात आल्या आणि ते देखील देशाच्याच संदर्भातल्या निर्णयांमुळे लोकांनी, अतिरेक्यांनी त्यांच्या हत्या केलेल्या आहेत. तर त्यामुळे दोष देणं सोपं असतं, परंतु त्यांनी केलेला त्याग हा जाणून घेणं, माहीत असणं महत्त्वाचं असतं. I hope की या व्हिडिओतून तुम्हाला ही माहिती मिळेल. आणि जर कोणी अंधभक्त, आर एस एसचे लोक जे ब्रिटिश धार्जिणे होते, हे लोक जर काही गांधी फॅमिलीबद्दल, नेहरूंबद्दल काही गैरसमज पसरवत असतील तर तुमच्याकडे आता उत्तर.